राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची यंदा एकशे पन्नासावी जयंती साजरी होत आहे. यानिमित्त Kolhapur आतील मावळा फाउंडेशनच्या वतीनं अठ्ठावीस एप्रिलला शाहू विचारदर्शन पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. जास्तीत जास्त नागरिकांनी या पदयात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन मावळा फाउंडेशनचे उमेश पोवार आणि यश आंबोळे यांनी पत्रकार परिषदेत केलं. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक क्षेत्राला बळ दिलं. तसंच विविध समाजाला शिक्षणाची संधी मिळावी या उद्देशानं वसतिगृहांची उभारणी केली. ही वसतिगृहच राजर्षी शाहू महाराजांची जिवंत स्मारकं आहेत. त्यांची यंदा एकशे पन्नासावी जयंती असल्यानं अठ्ठावीस एप्रिलला शाहू विचार दर्शन पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. दिगंबर जैन बोर्डिंगमधून सकाळी सात वाजता शाहू विचारांची ज्योत प्रज्वलित करून पदयात्रेला सुरुवात होणार आहे. शहरातील विविध समाजाच्या वसतिगृहांना भेट देऊन या पदयात्रेची शाहू समाधी स्थळावर सांगता होणार आहे. या पदयात्रेत मल्ल, खेळाडू, कलाकार, युवक यांचा सहभाग असणार आहे. प्रत्येक बोर्डिंगच्या दारात रांगोळ्या रेखाटून पदयात्रेवर पुष्पवृष्टी केली जाणार असल्याचं मावळा Kolhapur चे अध्यक्ष उमेश पोवार आणि यश आंबोळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी राहुल भोई, मनोज गवळी, सचिन पवार, संतोष हेब्बाळी उपस्थित होते.